नमस्कार मित्रांनो, हा लहान मुलीचा व्हिडिओ पहा. मित्रांनो, ह्यांचे जीवन किती हालाकीचे आहे ते पाहू शकता. मित्रांनो, 21व्या शतकात भारताने भरपूर प्रमाणात प्रगती केली आहे, पण असा काही समाज आहे की जो प्रत्येक गोष्टीपासून वंचित आहे. मित्रांनो, हे ताजे उदाहरण आहे. तर मित्रांनो, ह्या वयात शिक्षण आणि भरपूर काही खेळण्याची वगैरे गरज असताना ही मुलगी आपल्या पोटासाठी किती कसरत करते तुम्ही ते पाहू शकता. मित्रांनो, जगण्यासाठी ही पूर्णपणे धडपड चालू आहे. तर मित्रांनो, आपला भारत पूर्णपणे जे नेते मंडळी म्हणतात की विकसित आणि सर्व घटकांना घेऊन आम्ही चालत आहोत, तर मित्रांनो, ह्या चिमुकल्याचे एक ताजे उदाहरण आहे. मित्रांनो, ह्या समाजाला जे डोंबारी समाज आहे त्यांना आता असं झालेलं आहे, प्रत्येक समाज आरक्षण, आंदोलने ह्यामध्ये पूर्णपणे गुंतलेले आहेत. पण असा हा समाज आहे की जो आपल्या रोजीरोटीसाठी जीवाची कसरत करून हे पूर्णपणे आपलं जे अस्तित्व आहे ते टिकवण्यासाठी प्रयत्न आणि झगाडतोय. तर मित्रांनो, हा लहान मुलीचा तुम्ही जे पाहू शकता किती लहान वयात किती प्रमाणात हिचं म्हणजे बागडण्याचं खेळण्याचं वय असताना ही जी जीवनाची एक लहानशा दोरीवरून चलत कसरत करत आहे. तर सर्वप्रथम अस्सल शेतकरी चॅनलतर्फे ह्याला मानाचा सलाम. मित्रांनो, ह्या मुलीचं वय फक्त 4 ते 5 वर्ष असू शकतं. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे ते जीवनाची कसरत करत आहे. पायामध्ये थाळी घेऊन लहानशा दोरीवरून चालण्याचा आणि त्याचा जी बॅलन्स आहे ती पकडण्याची कला प्रत्येकालाच देव देत नाही. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, डोक्यावर 3 जे तांबे मांडलेले आहेत त्यामध्ये पाणी भरलेलं आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कसं हा का पायाचं कसे अवगत कला आहे. मित्रांनो, आपल्याला साधं एखाद्या लहानशा पुलावरून जरी चालायचं म्हटलं तरी आपली पुढं जाऊ का नको असं होतं, पण लहानशा दोरीवरून हे पाहू शकता मित्रांनो कसे डान्स करते लहानशा दोरीवर.
मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास या चिमुकलीसाठी लाईक बटन नक्की दाबा. मित्रांनो, एक 4, 5, 10 रुपयासाठी या अशा जीवनाची कसरत करावी लागते. हे पाहू शकता कसं डान्स करते लहानशी चिमुरडी. मित्रांनो, महाराष्ट्रात असाही काही समाज आहे जो ह्या पूर्णपणे सुखसुविधा आणि असुशिक्षित असल्याकारणाने त्यांची प्रगती होत नाही आणि जो सुशिक्षित आहे ते अशा लहान म्हणजे जे अडाणी आहेत त्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण भेटत नाही. आता हे पाहू शकता, एक लहानशी रिंगमध्ये हे मुलगी कशी, हो का मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ मला शूट करताना अक्षरशः डोळ्यात पाणी आलतं. हे पाहू शकता मित्रांनो, कशी जीवनाची कसरत करते. मला एका गोष्टीचं मित्रांनो वाईट वाटतं आहे की ज्या वयात शिक्षण घेण्याचं जे वय असतं त्या वयात जर अशा प्रकारे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी लहानशा दोरीवरून उड्या माराव्या लागतात तेव्हा आणि समाज फक्त भग्याची भूमिका घेतोय. आणि माझं वैयक्तिक मत आहे, शासनाने, मग ते राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, त्यांनी अशा समाजाला सुशिक्षित करण्यासाठी विशेष करून पुढाकार घेतला पाहिजेत. बरोबर आहे ना मित्रांनो? कारण जेणेकरून ही लहानशी मुलं जीवाशी जे जगण्यासाठी स्पर्धा करतात ते स्पर्धा सोडून जे एक उत्तम शिक्षण घेऊ शकतात आणि आपलं किंवा आपल्या कुटुंबातील आणि इथून पाठीमागे जे झालं आहे ते विसरून पुढील जी नवीन पिढी येईल ती शिक्षण घेऊन चांगल्या प्रकारे उदरनिर्वाह करतील. अशा प्रकारे शासनाने पुढाकार घ्यावा. धन्यवाद मित्रांनो.